नमस्कार मित्र, मी Abhijit star infotech C N C Marathi चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रॉ मटेरियलचा हँडव्हीलने कट कसा काढला जातो ते शिकणार आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मशीन चालू करणे शिकलो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मशीनची माहिती घेतली, जॉबला लोड कसं करायचं ते पाहिलं. आता लोड केल्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की रॉ मटेरियल आउट असतं, मग ते आउट असल्यामुळे त्याच्यावरती जे सेटिंग करतो आपण, ऑफसेट घेतले जातात, ते प्रॉपर घेता येत नाहीत. मग त्यासाठी आपल्याला जे आउटकट आहे म्हणजे एक्स्ट्रा मटेरियल आहे ते मटेरियल हँडव्हीलनं कट काढावं लागतं. हे कट काढण्यासाठी काही बटनांचा वापर या ठिकाणी मला करावा लागेल, काही प्रोसिजर करावी लागेल, ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमच्या मशीनवरती अशा पद्धतीने आउटकट काढू शकता आणि मग पुढची सुरुवात कामाची करू शकता. हँडव्हीलने कट काढण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा टूलला आपल्याला जॉबच्या फेसच्या समोर घ्यावं लागेल. हे कसं घेणार? जोग मोड सिलेक्ट करा. या ठिकाणी ॲक्सिसची चार बटणे दिलेले आहेत, याच्यामध्ये झेड मायनस जॉबच्या जवळ जाण्यासाठी झेड मायनस बटन प्रेस करा, तुमचं टरेट हेड पुढे येईल. त्याच्यानंतर टरेट हेडला खाली घ्यावं लागेल, एक्स मायनस बटन प्रेस करा, टरेट हेड खाली येईल. आपण पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं. ओके, टूल जॉबच्या फेसच्या जवळ आणलं, टच नाही केलं. तुम्ही पाहू शकता थोडंसं डिस्टन्स मी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता मला स्पिंडलला फिरवावं लागेल. हे कसं फिरवणार? एम डी आय नावाचा मोड असतो, M D I mode select करा, प्रोग्राम बटन दाबा. या ठिकाणी मला कमांड द्यावी लागेल एम झिरो थ्री एस आठशे एंड ऑफ ब्लॉक इन्सर्ट आणि सायकल स्टार्ट. स्पिंडल आठशे आर पी एमनं फिरायला सुरू होईल. स्पिंडल फिरायला चालू झाल्यानंतर दहा मायक्रॉन सिलेक्ट करा. दहा मायक्रॉन सिलेक्ट केल्यानंतर झेड ॲक्सिस सिलेक्ट करा आणि हँडव्हीलला मायनसच्या दिशेला फिरवा. जसं जसं टूल पुढे येईल जॉबच्या फेसला हळूवार टच करा. या ठिकाणी जॉबच्या फेसला टूल टच झाला आहे, त्याचा आवाज सुद्धा तुम्हाला येत असेलच. टच झाल्यानंतर एक्स ॲक्सिस सिलेक्ट करायचा आणि टूलला वरती घ्यायचं, या म्हणजे प्लस करायचं. तुम्ही पाहू शकता टूल आपलं वरच्या दिशेला चाललं आहे. ओके, याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन नावाचं बटन आहे, या ठिकाणी पोझिशन बटन दाबा, रिलेटिव्ह ऑप्शन येईल, रिलेटिव्ह ऑप्शन दाबा. याच्यानंतर मला झेड ॲक्सिस ओरिजिन करायचं आहे तर झेड सिलेक्ट करा. झेड सिलेक्ट केल्यानंतर ओरिजिन बटन प्रेस करा आणि या ठिकाणी एक्झिक्यूट येईल, एक्झिक्यूट बटन प्रेस करा. तुमचा झेड ॲक्सिस या ठिकाणी झिरो होईल. आता आपल्याला किती एम एमचा कट काढायचा आहे तेवढा कट टूल इथं पुढे घेऊन लावला पाहिजे. झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, झेडला मायनस करा आणि जेवढं तुम्हाला कट करायचं असेल तेवढं पुढे घ्या. जसं मी इथं घेतोय आता मी दीड एम एम एक हजार पाचशे मायक्रॉन म्हणजे दीड एम एम, मी दीड एम एमचा कट लावलेला आहे. एक्स ॲक्सिस सिलेक्ट करा आणि हँडव्हीलने टूल कटिंग करत खाली आलं पाहिजे, यासाठी मायनस दिशेला फिरवा. जसं तुम्ही मायनस कराल तसं टूल खालच्या दिशेला येईल आणि जॉबचा कट निघेल. कटिंग करत टूल जॉबच्या सेंटरपर्यंत आणा. तुमचा पूर्ण फेस कंप्लीट झाला. परत प्लस कडे फिरवा, टूल तुमचं आहे असं रिटर्न वरती गेलं पाहिजे. आता या ठिकाणी स्पिंडल स्टॉप बटन दाबून स्पिंडल बंद करा आणि चेक करा जॉबचा पूर्ण क्लीन कट निघलाय का. या ठिकाणी पाहू शकता की जॉबचा अनक्लीन आहे, इकडं कट लागला आहे, इकडं अजून लागलेलं नाही, म्हणजे अजून आपल्याला कट लागा लावावा लागेल.
आता काय करायचं सांगा.
ओके, आता आपल्याला अजून कट काढावा लागेल कारण पूर्ण फेस अजून क्लीन झालेला नाही. तर पुन्हा एकदा स्पिंडल या ठिकाणी मी चालू करतोय. स्पिंडल क्लॉकवाईज बटन दाबवा, स्पिंडल चालू होईल तुमचा. त्याच्यानंतर झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, दीडचं तीन करतो मी, म्हणजे परत एकदा दीड एम एमचा कट लावतो. हा, तीन हजार मायक्रॉन, तीन हजार मायक्रॉन म्हणजे तीन एम एम. एक्स सिलेक्ट करा, पुन्हा एकदा कटिंग करत खाली या. साधारण लेथ मशीनवरती या पद्धतीनंच हाताने कट काढला जातो, तीच पद्धत आपण या ठिकाणी वापरत आहे. सेंटरपर्यंत आल्यानंतर पुन्हा हँडव्हील प्लस दिशेला फिरवा, टूलला वरती घ्या, स्पिंडल स्टॉप करा. पाहू शकताय आपला जो फेस आहे पूर्णपणे या ठिकाणी कटिंग झालेला आहे, क्लीन झालेला आहे. ओके, फेस क्लीन झाल्यानंतर आता हा आपला झेड ॲक्सिसचा कट झाला, तसाच डायमीटर सुद्धा थोडासा आउट असू शकतो, तर डायमीटरचा पण कट आपल्याला काढावा लागेल. तो कसा काढायचा मी परत एकदा पुढे दाखवतो. स्पिंडल चालू करा, स्पिंडल चालू झाल्यानंतर झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, टूलला पुढे घ्या, टूल तुमचं डायमीटरच्या वरती घ्या, एक्स ॲक्सिस सिलेक्ट करा, टूल थोडं थोडं खाली घेत जावा.
जॉबच्या डायमीटरला टच करा. या ठिकाणी टूल टच झालेला आहे. झेड ॲक्सिस घ्या, प्लस साईडला फिरवा, टूल पाठीमागे येऊ दे. आता जसं याला ओरिजिन केलं होतं झेडला, तसं एक्सला करा. एक्स सिलेक्ट करा, ओरिजिन एक्झिक्यूट, एक्स तुमचा झिरो होईल. किती एम एमचा कट काढायचा आहे, एक्स सिलेक्ट करा. मला दीड एम एमचा कट काढायचा आहे. मी या ठिकाणी पंधराशे मायक्रॉन म्हणजे दीड एम एम सिलेक्ट केले. त्याच्यानंतर झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, मायनस दिशेला फिरवा, टूल कटिंग करत पुढे जाईल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टूल जे आहे जॉबचा डायमीटर कट करत पुढे चाललेला आहे. किती एम एम तुम्हाला कटिंग करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कटिंग झाल्यानंतर टूल पाठीमाग घ्या, स्पिंडल स्टॉप करा. आता या ठिकाणी पण पाहू शकता तुम्ही डायमीटरला या बाजूला कट लागलेला आहे आणि या बाजूला अजूनही अनक्लीन राहिलंय. इकडे कट लागलाय, इथं अनक्लीन आहे, म्हणजे परत एक कट काढावा लागेल. स्पिंडल क्लॉकवाईज पुन्हा एकदा स्पिंडल चालू, दीड एम एम होतं, परत दीड एम एम खाली घेतोय, तीन एम एम करतोय त्याला. झेड ॲक्सिस सिलेक्ट करा, पुन्हा एकदा कटिंग करा. या ठिकाणी क्लीन झालेला आहे. स्पिंडल बंद केला, टूल पाठीमाग घेतलं. आता तुम्ही पाहू शकता जॉबचा डायमीटर हा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. जसा आपण फेस क्लीन केला तसा आपण डायमीटर सुद्धा क्लीन केला. तर अशा रीतीने आपण हँडव्हीलने जॉबचा फेस कटही करू शकतो आणि जॉबचा डायमीटरचा कटही करू शकतो. तर कटिंग संपल्यानंतर टूलला तुम्ही रेफरन्स करू शकता. रेफरन्स मोड या ठिकाणी सिलेक्ट करा, एक्स प्लस बटन दाबा, एक्सला रेफरन्स होईल, झेड प्लस दाबा, झेडला रेफरन्स होईल. टरेट रेफरन्स झालं का नाही हे समजण्यासाठी मशीन चेक करा. या ठिकाणी मशीनमध्ये एक्सची आणि झेडची व्हॅल्यू झिरो दाखवते, म्हणजे टूल टरेट आपलं रेफरन्सला पोहोचलेलं आहे. तर मित्र, अशा रीतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हँडव्हीलने जॉबचा कट कसा काढला जातो ते पाहिलं, त्याची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला दाखवली. अशा पद्धतीनंच आपल्या या चॅनलवरती आपण शिकत राहणार आहे. सीएनसी हा सब्जेक्ट काय आहे हे पूर्णपणे आपण कव्हर करू. असंच आपलं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे star infotech C N C, कोल्हापूरमध्ये आपलं हे इन्स्टिट्यूट आहे. जर तुम्हाला ट्रेनिंग करावं असेल, तुम्हाला वाटत असेल की नाही मला एका महिन्यामध्ये ट्रेनिंग शिकायचं आहे, पूर्ण मशीन समजावून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओच्या माध्यमातून तर आपण शिकू शकतो, परंतु त्याला खूप वेळ लागेल, कारण बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्या शिकवायला आपल्याला जास्त वेळ लागणार आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तुम्ही या ठिकाणी या, एक महिन्याचं ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग करा. ट्रेनिंग झाल्यानंतर आपण तुम्हाला जॉब पण प्रोव्हाइड करतो, चांगली सॅलरी भेटते, साधारण आठ तासाला पंधरा ते वीस हजार, बारा तासाला पंचवीस तीस हजार.
ही सॅलरी आपण सुरुवातीला देतो इथं मुलांना. आणि एकच महिन्याचं ट्रेनिंग आहे, फारसा वेळ पण लागत नाही. आपल्या या स्वतःच्या मशीन आहेत, आपल्याकडे दोन सीएनसी आहे, एक व्हीएमसी आहे. तर डायरेक्ट मशीन हातात देऊन जे गोष्टी मी इथं तुम्हाला करून दाखवतो या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः इथं करून बघू शकता. हे मशीन पूर्णपणे तुमच्या हातात दिलं जाईल, तुम्ही प्रॅक्टिकली या सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. अशा पद्धतीने ट्रेनिंग पण चालतं. माझा मोबाईल नंबर मी व्हिडिओच्या खाली दिलेला आहे, मला संपर्क करा आणि या ठिकाणी नक्की ट्रेनिंगसाठी या. ठीक आहे. तर जर हे व्हिडिओ तुम्ही घरी बसून पाहणार असाल, अजून तुम्हाला याच्यामध्ये शिकायचं असेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला शेअर करत राहा, जेणेकरून तुमच्यासारखेच अजून बरेचशी मुलं असतील ज्यांना हे शिकायचं असेल त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचू दे आणि मराठी लोक या क्षेत्रामध्ये वाढू देत. कारण आत्तापर्यंतचा माझा अनुभव सांगतो की या क्षेत्रामध्ये यू पी, बिहार, राजस्थान, गुजरात किंवा पश्चिम बंगाल इकडची मुलं भरपूर आहेत, मराठी मुलांची संख्या खूप कमी आहे. तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा. मराठी लोकांनी पण सीएनसी क्षेत्रामध्ये आलं पाहिजे, वळलं पाहिजे. याच्यावरती तुम्ही जॉब पण करू शकता किंवा स्वतःचं मशीन टाकून व्यवसायसुद्धा करू शकता. तर नक्की याच्यामध्ये या. जर तुम्हाला माहिती नसेल, नॉलेज नसेल, मला कॉल करा, माझ्याकडून पूर्ण माहिती घ्या आणि मग तुम्ही पुढचा निर्णय तुमचा घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण याचं सेटिंग कसं करायचं, म्हणजे जे टूल ज्याचा वापर करून आपण आता कटिंग केलं त्याला ऑफसेट नावाचा एक प्रकार असतो, तो कसा घ्यायचा ते आपण शिकणार आहोत. Thank you.